नवीन ड्रेस घाल, आंघोळ कर, लांब बसवायचा.
आणि तू कोणता ड्रेस घालणार आहेस?
मी कुर्ता घालणार आणि जीन्स घालणार.
हो.
हो.
आणि काय करायचं आहे कुर्ता आणि जीन्स घालून?
लांब बसवायचा.
राम बसवायचं आहे?
हो हो.
हो. आणि काय करायचं राम बसवून?
आरती करायची लांबायची, नैवेद्य दाखवायचा.
हो.
हो.
ओके. हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी नेहा तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे बावीस जानेवारी आणि सुरू झालेला आहे आजचा दिवस. बघितलं असेल तुम्ही राजवीर किती एक्सायटेड आहे राम घरी बसवण्यासाठी. त्याची दिवाळी ऑलरेडी आठ दिवसापूर्वीपासूनच सुरू झालेली आहे. चला तर मग आज राजवीर काय काय करणार आहे ते बघूया.
आई तू आई तू कोणती साडी नेसणार आहेस?
कोणती नेसू तू सांग?
ब्ल्यू नेस.
ब्ल्यू नेसू?
हा, नको.
ड्रेस असू दे की.
नको, ड्रेस नको, साडी छान दिसत्या.
साडी छान दिसत्या.
हो.
बर.
नमस्ते लक्ष्मी करमध्ये सरस्वती कर्पूरे तू गोविंदम प्रभाते दर्शनम समुद्रसने देवी मंडले विष्णुपत्नी नमस्तेभ्यं पादपश्यं संसे या कुंडेन्तु उषाला ही नेस, ही नेस साडी साडी बघ,
साड्या खाली आहेत.
साडी ही नेस ही.
पैठणी काय खुळा झालास काय काय?
हा. ही नेस ही.
ती पण पैठणीच आहे.
ही नेस, ही लाल नेस गोंड्यांची, ही लाल.
ओके, नेक्स्ट ए.
लाल गोंड्यांची नेस.
पाहिजे होतास की हे बघ, रामाला इथं बसवलं असतं तर काय नको, त्याच्यावर नको.
भैया, ते छोट्या टेबलवर छान होणार आहे बघा.
मी त्याला म्हणलं शिवजयंतीला केलेलास तसं तिथं कर, छोटा टेबल लावून.
हा, इथं मस्त होते मध्ये, सगळ्यांना दिसतंय आल्याबरोबर.
ऐकतच नाहीये. ते टीव्ही बघताना राम मग काढायला लागतोय,
नाही.
मग आम्ही काढणार, मग रडायचं नाही.
मी
इथं करूया ना.
आणि इथं ठेवलं की इथं
ऐकलास?
मग ऐकतोय की चांगला आहे.
माळा लावले ते मधीच होते बघ, त्यात माळा राहिलेत.
तिथं काय नाही, ते पिलर आहे त्याच्यामुळं एवढं काय नाही होत.
माळा लावलेत नाही.
कशाला माळा,
काय होतंय?
हे पण छान होते.
बरोबर. प्रभू म- अ- अयोध्येला आहे ना मंदिर, मग इकडंच तोंड करून पाहिजे की रामाचं तोंड.
होय, बरोबर आहे.
बरोबर आहे.
व्हेरी गुड, हे छान होणार आहे.
हार घालायला पाहिजे. थांबा.
हे
थांबा.
पहिला पूजा करायची रे बा.
सगळ्या घरादाराला कामाला लावलं तिथं.
छान छान.
हे काय काय घेतलंय?
तो दादा राजा द्यायला म्हणालता नंबर लागला तर
व्हेरी नाईस.
उदबत्ती, तेल, समई, कुंकू,
सोड नको, नाही म्हणू नको.
गंध, घुंगरू आणि तांदूळ.
हम्म हम्म बा
आता काय आरती आहे का काय?
हो.
रामाची आरती कोणाला येते काय? आम्हाला तर काय नाही.
येते की मला.
म्हणूया.
हम्म, चालू कर.
म्हण.
चला.
पोरग्याचं समाधान झालं इथं.
हा, खिडकी द्या तुम्ही, आरती घ्या. ते दिवाळीच करायला आज.
आम्हाला मला दिवाळी साडी नेसा.
आम्हाला तर सांगितलं दिवाळीच्या साड्या नेसा, मला तर शालूच काढलाय आणि म्हणालाय नेस की आई ही साडी.
आम्ही बी नवे कपडे घालतो काय आज?
हे काय आहे? आईला.
हौशी कलाकार आहे ना माझी इकडं सगळ्याच काय आता.
मग आता लक्ष्मी हे बसवायचं आहे.
शिवजयंतीला अजून
होय, शिवजयंती पुढच्या महिन्यात आहे की एकोणीस तारखेला.
काल तिथं ते आवाड्यांच्या मिरवणुकीत राम बघितलाय. मला राम कधी करायचं, मला तशी जटा आणायची.
हा.
होय ना भैया? आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, सुंदर मेघश्याम, भरत शत्रुघ्न दोघे चौऱ्या ढाळती, बाई चौरा ढाळती, सिंहासनी आरूढ झाले जानकी पती, राम श्री राम जय राम जय जय राम जय जय राम, आरती ओ वाळू सुंदर मेघश्याम. प्रभू रामचंद्र की, सियापती रामचंद्र की
चंद्र की जय, चंद्र की जय.
कर्पूरारती रामा कर्पूरारती,
हळू हळू हळू.
नूतन सिंहासनी बैसले जानकीपती, बैसले अयोध्यापती, कर्पूरवडी मानस माझा निर्मळ राहू दे रामा निर्मळ राहू दे.
जय श्रीराम.
ऐ डोकं टेकून नमस्कार कर. कर्पूरवडीचा भाव भक्तीचा सुगंध वाहू दे.
मागून दाखवा
घ्या की कर्पूरवडीची लावण ज्योत, पाहिण तव मूर्ती रामात पाहिण तव मूर्ती, धूप दीप झाला आता कर्पूरारती, नाम कळे ना ध्यान कळे ना, ना कळे काही रामा ना कळे काही, शब्द रूपी गुंपिन माळा वाहते पायी, मुखी नाम हृदयी ध्यान, नयनी तव मूर्ती देवा नयनी तव मूर्ती, धूप दीप झाला आता कर्पूरारती.
मला जरा सध्या खा की. मला तू खाल्लेला पाहिजे थोडासा.
घेतो मी. काय वा वा.
काय खरं नाही या पोराचं.
हा इकडं आणा राजवीर आम्हाला.
मला नको. अबे यो अर्धा एवढा.
ह्याचं तर काय वेगळंच.
अरे अर्धा घे की, जरा उगाच घे.
अय थांब. हे धर.
शान आहे ग. जय जय श्रीराम, जय श्रीराम.
बरोबर आहे की, पडू दे की. नमस्कार करायला दादूला, नमस्कार कर दादूला.
अरे भेटले.
छान झाला कार्यक्रम.
राजवीर साहेबांची पूजा आवरली, आता तयारी सुरू झालेली आहे ती स्वयंपाकाची. आजच्या स्पेशल दिनी आम्ही पंजाबी भाजी करायचा बेत आखलेला आहे आणि त्यासोबतच रामाची आवडती शेवयाची खीर आणि त्यासोबत आहे मस्तपैकी जिरा राईस आणि दाल फ्राय. तर मंडळी, हा व्लॉग मी इथेच संपवती आहे. कसा वाटला हा आज आमचा रामोत्सव विशेष व्लॉग हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.